साई गृहनिर्माण संस्था, हरित सातारा ग्रुप, लोकमत आणि राजपुरोहित यांच्या माध्यमातून साई गृहनिर्माण संस्थेमध्ये आज वृक्षारोपण करण्यात आले. या त्याचं महत्त्व असं आहे की सातारा ह हरित यांचं ओपन स्पेसमध्ये, गृहनिर्माण संस्थेच्या ओपन स्पेसमध्ये झाडे लावून ती जगवा असं मीटिंगमध्ये ठरलं होतं. त्याची सुरुवात आपल्याच कॉलनीतनं करावी अशी मला वाटलं, म्हणून मी आमचे चेअरमन, कार्यकर्ते आणि आमचे मित्र प्रशांत शिंदे यांची नुकतीच वास्तुशांती झाली. त्यांना म्हटलं की तुमच्या वास्तुशांतीच्या निमित्तानं तुम्ही सहपरिवारानं या कॉलनीमध्ये झाडं लावावी एक दोन, आणि त्यांनी लगेच होकार दिला. तसंच आमचे गुजले सर हे तर पूर्वीपासून सगळ्या झाडांना पाणी घालतात. तसंच चौदा तारखेला आंबेडकर जयंतीनिमित्त आमचे युवा कार्यकर्ते सगळे एकत्र जमले होते आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमाला. त्या दिवशी ठरलं की आपणही याच क कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ आणि आंबेडकर जयंती दिवशी आमचे मित्र उमेश खंडूझोडे यांनी जो स्टॉल लावला होता तो बघून या आणि नंतर आपण काही ते ठरवू. तर त्यांनी लगेच होकार दिला. लहान मुलांनी झाडंही आणलेली आहेत, पण फार छोटे असल्यामुळं ते आम्ही जूनपर्यंत पाणी घालून घरातच ती मोठी करणार आहे. आणि आत्ताच सरांनीही आम्हाला, भोजने सरांनीही आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं.
मी गुलाबी भावा दिला.
गुलाबी भावा दिलेला आहे तोही लावला. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या सोसायटीचे चेअरमन शशिकांतजी चव्हाण यांनी माझ्या नावचं मीही एक झाड लावतो असं म्हटल्यानंतर एक सहा सात झाडं लावली गेलेली आहेत आज, आणि यापुढेही आम्ही अशीच लावणार आहोत. आणि प्रत्येकजण एक एक झाड आपल्या नावे घेणार आहे आणि त्याला ते संगोपन करणार आहे.
हा अ, आमचे चेअरमन यांच्यातर्फे जो उपक्रम आहे तो खरंच चांगला आहे आणि इथं अ, पशुपक्ष्यांचं किलबिलाट ऐकू आलं पाहिजे असं पुढच्या दृष्टीने खरंच हे अ, अ, वृक्ष लागवडीचं हे उपक्रम खरंच चांगला आहे आणि पुढील ही झाडं अ, वाढदिवस जसा आपल्या आठवणीत राहतो तसं आपण जे लावलेलं झाड हे आपण लावलेलं आहे ते लक्षात राहून त्याला पाणी आपण किती घालतोय ह्याच्या पुढं हे आपण अ, हे केलं पाहिजे, म्हणजे जोपासलं पाहिजे या झाडाचं महत्त्व.
मी या सोसायटीमध्ये आत्ताच नुकतं नवीन घर बांधून वास्तुशांती गृहप्रवेश केला आहे. तर माझं गोताड सरांशी बोलणं झालं की असं असं म्हणजे माया पण डोक्यात आहे की हरित ग्रुपला जॉईन होऊन आ, वृक्षारोपणाच्या बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर त्यांचं म्हणणं असं आलं की पहिलं तुम सुरुवात तुमच्यापासून करू आणि तुमची वास्तुशांती झाली आहे तर त्यानिमित्तानं तुम्ही आपण सोसायटीला एक झाड द्या आणि आपण ते झाड लावूया. तर ते उपक्रम ह्या पद्धतीनं आज तो पार पडला, चांगला वाटला कार्यक्रम. आणि ह्याच्या पुढेही असंच भरपूर वृक्ष लागवड केली जाईल साई सोसायटीत. आणि त्यासाठी आमचे साई सोसायटीचे मंडळाचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष आणि आमच्या सोसायटीचे चेअरमन हे सगळे प्रयत्नशील आहेत किंवा खूप झाडे लागली पाहिजेत आणि सगळा परिसर असा हिरवा झाला पाहिजे.
काय हजारोच्या नावाने.